नमस्कार. दत्तजयंतीच्या पवित्र दिवशी महाराष्ट्रातील काही दत्तस्थानं आपण पाहणार आहोत. पहिलं स्थान आपण पाहतोय ते audumbar Datta देवस्थान, जे सांगली जिल्ह्यात आहे. कृष्णा नदीच्या तीरावर वसलेलं हे पवित्र निसर्गरम्य देवस्थान म्हणजे आध्यात्मिक अनुभूतीचा अनुभव देतं. इथे अनेक कातळ शिल्पं कोरलेली आहेत आणि त्याशिवाय भुवनेश्वरी मंदिर जे आहे ते नदीच्या पलीकडे आहे आणि अलीकडे दत्त मंदिर आहे. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. यापुढे जाऊन audumbar आपण पाहूया. कृष्णा नदीचा एक पवित्र काठ, पवित्र नदी आणि पूर्वी हे निबिड अरण्य होतं आणि आता ती एक दत्तभूमी आहे. आणि नृसिंह सरस्वती यांनी ते अनेक आध्यात्मिक कार्य केली. त्यांची जन्मभूमी मराठवाडा पण कर्मभूमी audumbar ही होती. तर असं हे पवित्र ठिकाण आहे. आपण जप करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या नदीच्या पल्याड असलेलं भुवनेश्वरी मंदिर, तिची मूर्ती आपण पाहताय. अतिशय पवित्र अशी ही ग्रामदेवता आहे आणि दत्त आणि भुवनेश्वरी यांचं दर्शन एकत्र घ्यायची परंपरा आहे. नावेने नदी ओलांडता येते. हीच ती औदुंबरमधील दत्तमूर्ती. दर गुरुवारी इथे खूप गर्दी असते, महाप्रसाद दिला जातो आणि दत्त जयंती आणि पौर्णिमेला पालखी आणि उत्सव भरतो. तर अतिशय शांत आणि नयनरम्य असं हे ठिकाण सर्व दत्तभक्तांनी पाहावं असंच आहे. परत एकदा आपण दत्तजयंतीनिमित्त साधना करूया, जप करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. यानंतरच आपण जे ठिकाण पाहणार आहोत ते कोल्हापूरमधलं आहे. भिक्षालिंग दत्त देवस्थान, रविवार पेठ. दत्तगुरूंची अतिशय सुबक मूर्ती येथे आहे आणि सकारात्मक ऊर्जा येथे उत्पन्न होते. दत्तगुरू इथे आपल्या संपूर्ण दिवसाच्या भ्रमणात भारतभर जे त्यांचे वेळापत्रक असते त्याच्यामध्ये एकवीरा देवी जिची मूर्ती आपण पाहत आहे तिथे भिक्षा मागायला मध्यान्नी यायचे असं लोक मानतात. हे अतिशय चांगलं ठिकाण आहे. यानंतर जे ठिकाण आहे ते प्रयाग संगम दत्त मंदिर चिखली कोल्हापूरमध्येच आहे. दसरा चौकापासून सुमारे 7 ते 8 किलोमीटर चिखली या ठिकाणी. इथे कुंभी, कासारी, भोगावती, तुळशी आणि पूर्वीची अदृश्य सरस्वती या नद्या एकत्र येऊन पुढे पंचगंगेला मिळतात किंवा पंचगंगा चालू होते. आणि इथली दत्त मंदिर अतिशय पवित्र आहे, शांत आणि आध्यात्मिक अनुभूती देणारं. आणि या वडाची झाडे जी आहेत ती या ठिकाणी अतिशय शांतपणे आपण पाहू शकतो आणि दत्तजप वगैरे इथे करू शकतो. परत एकदा आपण साधना करूया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तर असं हे वडाच्या झाडाच्या सानिध्यात असलेलं शांत आणि नदीकाठचं दत्त मंदिर तुम्ही प्रयाग संगम चिखली कोल्हापुरात पाहू शकता. यानंतर आपण जे मंदिर पाहणार आहोत ते कोल्हापूर जिल्ह्यातलंच आहे आणि ते मंदिर म्हणजे आपण हे मंदिर पूर्ण बघूया आधी. हे प्रयाग संगम दत्त मंदिर आहे.
यानंतर हा दत्तचिले महाराज मंदिर. हे दत्तचिले महाराज जे होते ते एक दत्तावतारी पुरुष होते आणि रत्नागिरी कोल्हापूर रत्नागिरी रस्त्यावर पैजारवाडी इथे त्यांचं हे स्मारक मंदिर आहे, समाधी मंदिर आहे. मंदिर कासवाच्या आकाराचं आहे. त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण करून दत्तसाधनेची दीक्षा सर्वांना दिली. त्यामुळे हे मंदिर अतिशय पवित्र आहे. अतिशय चांगली अशी दत्तचिले महाराजांची मूर्ती आहे आणि गुरुवारी आणि पौर्णिमेला आणि दत्त जयंतीला तिथे उत्सव होतो. आपण पाहता की कासवाची मूर्तीच्या आकाराचं कसं भव्य मंदिर हे आहे. अगदी हमरस्त्या लगतच आहे पाहण्यासारखं. तर असं हे मंदिर. यानंतर आपण पुणे जिल्ह्यातलं एक मंदिर बघूया, ते म्हणजे नारायण महाराज बेट मंदिर, kedgaon, म्हणजे चौफुल्याजवळ, पुणे सोलापूर रस्त्यावर चौफुल्याजवळ हे मंदिर आहे, सुपा मार्गावर. नारायण महाराज हे अवतारी पुरुष होते. त्यांनी दत्तसाधनेचा प्रसार केला. ते जरी कर्नाटकातले असले तरी त्यांनी महाराष्ट्र ही कर्मभूमी निवडली. त्यांच्या स्मरणार्थ हे दत्त मंदिर आहे आणि दत्त ची मूर्ती ही शिवमुख प्रधान आहे. बेट येथे एक ओढा असल्यामुळे, ओढ्याच्या चार ठिकाणी असल्यामुळे त्याला बेट असं म्हणतात. या ठिकाणी निवडुंग साफ करून हे मंदिर मोठ्या प्रयासानं त्यांनी बनवलं आणि अनेक धर्मांतर ख्रिश्चन धर्मगुरूंपासून त्यांनी वाचवली. या मंदिरात भव्य असा परिसर असून तिथे सामूहिक सत्यनारायणाची पूजा देखील होते आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी महाप्रसाद असतो. तर हे पवित्र मंदिरही पाहण्यासारखं आहे. तर अशा 5 मंदिरांचा आपण उल्लेख आज केलेला आहे. दत्तजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघता येतील. श्री गुरुदेव दत्त.